Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
दरोड्याच्या तयारीत असलेल्या पाच जणांपैकी 4 जण अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले. पोलिसांनी एकाच्या ताब्यातून 3,11,500 रुपयांचा ऐवज तसंच साहित्य जप्त करण्यात आलंय. दिनांक 10 सप्टेंबर रोजी दिलेल्या माहितीनुसार आडगाव पोलीस ठाण्याचे कर्मचारी मयूर निकम यांनी 9 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजता फिर्याद दिली. त्यात म्हटलंय की आडगाव पोलीस ठाण्याचे पथक रात्रीची गस्त घालत असताना पहाटेच्या वेळी आडगाव शिवारातील वाढवणे कन्स्ट्रक्शन अँड इंजिनिअरिंग समोर आरोपी समीर प्रमोद पाटील व 29 वर्ष, राहणार हनुमाननगर, मलकापूर, जिल्हा बुलढाणा, पवन पाटील, राहणार छत्रपती संभाजीनगर तसंच त्यांचे इतर तीन साथीदार हे दरोड्याची तयारी करून दरोडा टाकण्याच्या तयारीत होते. त्यावेळी पोलीस पथकानं त्यांच्या ताब्यातून निळ्या रंगाची बॅग, मिरची पावडर, हँडग्लोव्ज, दोरी, चॉपर, लोखंडी फायटर, गावठी कट्टा, एक पितळी काडतूस, सुझुकी कंपनीची मोटरसायकल, TVS कंपनीची अपाची मोटरसायकल असे सुमारे 3,11,500 रुपये किमतीचे दरोडा टाकण्याचं साहित्य त्यांच्या ताब्यातून मिळून आलं. तसंच त्यांच्या पळून गेलेल्या चार साथीदारांबाबत विचारपूस करता एकाचं नाव पवन पाटोळ, राहणार छत्रपती संभाजीनगर असं सांगितलं. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदाळे पुढील तपास करीत आहे.
सदरचा आरोपी सध्या उडवडीचे उत्तर देत आहे. आरोपीला अधिक विश्वासात घेऊन API Jagdale साहेब व PI साहेब, आम्ही स्वतः त्याच्याकडे अधिक चौकशी करत आहोत आणि अधिकचे गुन्हे त्याच्याकडून निष्पन्न होतील याबाबत आम्हाला वाटत आहे.
News bureau, Daksh Police News, Nashik.